जय महाराष्ट्र. हे बघा, हे पाठीमागे माझ्या इंद्रधनुष्य म्हणून एक बिल्डिंग आहे. ही वसंतराव नाईक कृषि विद्यापीठ परभणी येथे ही बिल्डिंग बांधलेली आहे. या बिल्डिंगला तीन कोटी रुपयामध्ये ही बिल्डिंग बांधायची होती, परंतु या बिल्डिंगचा जवळपास तेरा कोटी रुपये या बिल्डिंगचा खर्च झालेला आहे. आता हा जो निधी आहे हा विद्यापीठ महसूलमधून हा जो आहे हा निधी वापरला गेलेला आहे. जो निधी विद्यार्थ्यांसाठी, शेतकऱ्यांच्या संशोधनासाठी जो वापरला जातो तोच निधी त्या तिकडे संशोधनासाठी न वापरता हे बिल्डिंग बांधण्यासाठी हा जो आहे निधी वापरला गेलेला आहे. हे सगळं जे काम म्हणजे संशोधनाच्या व्यतिरिक्त हे अशा गोष्टींसाठी हा फंड वापरला गेला आहे. ठीक आहे, तुम्ही बिल्डिंग बांधा, परंतु जी तुम्हाला बिल्डिंग बांधायची जी निधीची जी मर्यादा दिलेली होती तीन कोटीची, तर तुम्ही तीन कोटीचं बांधकाम हे जवळपास तेरा कोटीवरती बांधकाम नेऊन ठेवलेलं आहे. असं या बिल्डिंगमध्ये निदान म्हणजे नेमकं तेरा कोटी बांधकाम याचं होईल असं तुम्ही नेमकं या बिल्डिंगमध्ये बांधलात काय, हा माझा या व्हिडिओच्या मार्फत कॉलेज प्रशासनाला आणि या महाराष्ट्र सरकारला हा माझा प्रश्न असणार आहे की आपण विद्यार्थ्यांच्या आणि शेतकऱ्यांच्या संशोधनाचा जो पैसा आहे तो असा वायफळ कुठेतरी आपण वापरत आहात का, हा माझा प्रश्न आहे. तसेच या विद्यापीठामध्ये जे संशोधन केले जातात किंवा जे संशोधन करायला हवं ते कुठलंही संशोधन होत नाही. म्हणजे संशोधनावरती कोट्यावधी रुपयाचा खर्च करायचा आणि त्याचं उत्पन्न जे आहे तर ते मी मागे एकदा व्हिडिओ बनवलेला होता, त्याच्यामध्ये तुमचं आहे. म्हणजे इथे म्हणजे लाखो रुपयाचं सुद्धा इन्कम होत नाही. म्हणजे हे प्रशासन, कॉलेज प्रशासन आणि महाराष्ट्र सरकार या याच्याशी जे निगडीत आहेत ही लोक नेमका भ्रष्टाचार कशा कशा पद्धतीचं करत आहेत, याच्या पाठीमागे कोणाकोणाचा हात आहे हे सगळे पैसे खाण्याचा, या सगळ्याच गोष्टींचा महाराष्ट्र सरकार किंवा हे विद्यापीठ या जनतेला याचं उत्तर देणार आहे का, इतकाच माझा प्रश्न आहे. तुर्तास इतकंच, धन्यवाद.